आज कोण आलंय माहित आहे? बघायचं आहे तुम्हाला कोण आलंय कोण नाही. बघा हे अचानकच आले तर सांगितलं नाही काय नाही. आम्ही सगळी झोपलो होतो. आमच्या सांगा का जांभळ्या देते ते अजून आहे का? दुसऱ्याला म्हणते ते झोपते ते, आज ही झोपलं होतं, पोरं पण झोपली होती. मग म्हणलं आपण एकटंच काय करायचं आहे म्हणून मी पण झोपली होती. एकदम गाडी वाजली, उठून बघती तर काय दारातच उभा आहे इथं. मग सगळ्या आसनी उठा म्हणलं. दाखवू काय कोण आले ते? होय वा, दाखवू काय का? बोलत नाही तुम्ही त्यांच्या संग? आ का?
नाही. काय बोलायचं?
आपल्या दारात आल्यावर तसं करायचं नसतं. औ
तुझ्या इथे तू बोल.
तुमची कोण नाही ते का?
कोण नाही.
कोण नाही ते काय? अहो इकडं कोण आलं? चांगलं वाईट काय?
काय सारखं त्या पिक्चरवर करायची काय गरज आहे?
आता मिटलंय सगळं, झालंय चांगलं.
आता भेटले ना, आता त्या विषयावर काय रंगवायची गरज आहे का?
रंगवायचं नाही पण तुमच्यावर फुगले या, बोला की जरा.
उगाच किती दिवस फुगते तू फुगते, कोणा फुगल्याला वसरा जाईल कोणा.
ए बोला की सासरे संग.
काय बोलायचं?
काय पाहिजे? कशी काय जावाय फुगला?
10,000 आणून दे सांग.
10,000? 10,000 आणून दे सांग. पैसे पैसे करताय कुणास ठाऊक तुम्ही एक बार. आ माझे पैसे तर रुपया नाही तर चिचूक आहे तर देवा.
तुझे पैसे आहेत? खा तुझ बाजू.
मग पप्पा अचानक येणं कसं काय केलं?
म्हणून म्हणलं काय चाललंय बघा.
बरोबर आलं का नाही ध्यान झालं म्हणून डिकीचं. दुसरं कोण आलं का? माझ्या आहे ती म्हणून येते ती का नाही?
हम्म.
हा
होय होय, तुझी जायची म्हणून तुलाच भेटायला येते ती.
अहो तुमची पण आहे ती, माझी काय एकटीची आहे ती काय म्हणलं काय मी तसं?
ना आता कशी म्हणली माझी येते म्हणून येते ती, म्हणून तर मी आधीच सांगितलंय ना.
काय सांगितलंय?
तुझ्या येते तुझी तूच बोल, मला काय घेणं देणं नाही.
जावा जा, सासरा आलाय म्हणल्यावर रानात जावा काय तर मट पिटन.
तुझी तू जाऊन आण आणि तुझी तू खाय का.
तेव्हा का जावा हे आता.
अजिबात आपल्याला सांगायचं नाही.
मग आता बिन जेवता घालवायचं.
ते तुझं तू बघ ना, मला काय सांगते? बाप तुझा आलाय माझा आलाय.
सासरा तुमचा आहे का माझा आहे?
तुझाच आहे.
माझा आहे काय?
हम्म.
झालं घेऊ आता. फुगाय सोडून द्या. पप्पा संग बोलाय दोन गोष्टीवर.
अजिबात बोलायची इच्छा नाही.
पप्पांनी तिकडं तोंड केलंय, तुम्ही इकडे केलंय.
बोलायला नाही म्हणजे होणारच तसं.
कसं पाय झोपल्याशिवाय जांभळ्या येते त्या अशा.
होय.
आ
आज हिनं टेन्शन एवढं भरपूर दिलं होतं, नशिबान ती कागद गावली म्हणून बरं झालं. डोकं जे दुखत होतं, आलेल्या गोळी खाल्ली आणि ती झोपलो की आता झोपलो.
गावली ना ह्याला महत्व आहे. सांगितलं ना जिथं होते कुठं होते नव्हती ती नेमकं तिथं गेल्यानंतर ना ती गावलं ना. आ
एवढी भुलकडे बायको कोणाला नसून
असते त्या मायापेक्षा आहे त्या, मीच काय ऐकते काय? आ होय.
बोल तुझा बापाला, बापा संग बोल जरा सकाळी चार गोष्टी.
आय हाय का बरी पप्पा?
काय
भाव पिल्या तर गेला, भाऊजाई आमची गेली आता बा माहेरला पोरग घेऊन शिना. आता जावंच लागणार आहे तिला, त्यामुळे ती गेली या.
भांडणं करून गेली काय असं झालं होय.
नाही बाळातपणाला गेली या, नाही तर अजून तुम्ही गैरसमज काय तर करून घ्या चला बाळात.
मला वाटलं भांडणं करून हाकलून लावली बिवली काय तुम्ही.
तर तर तुमच्या मनात तसं येणारच घे, आम्ही हाकलून लावली, तुम्ही एक लावताय, तुम्ही एक लावता म्हणून आम्ही लावतोय होय.
होय तुझ्या हायच गुन्हाच तसत.
आ
जा जा निघून म्हणून ढकलून लावली असेल.
तर होय.
पिल्लू आण राहून बाहेर.
ए ओंकार ते पिलो हाण, अरे अरे हाण लवकर जा लवकर. काय बोला ना ती बघा की दोघं गपचूप कशी आहे ती, मला टेन्शन यायला लागले, दोघं गप बसली ती या.
ए ते माग पिल्लू आले.
ए ओंकार हाण ती पिलू. आपल्या दारात आल्यावर बोलावं व ग बसून ये. औ
कोण काय काय मला बोललंय मला चांगलं माहिती आहे.
मोठी आहे ती, बोलली असतील.
अजिबात नाही. का बोलून घ्यायचं?
बोलून घ्यायचं नाही म्हणजे सासरा मोठा आहे का तुम्ही मोठा आहे?
चुकी कुणाची आहे? मी मोठा आहे, सासरा बारका आहे.
तुम्ही कसं मोठा आहे? उभा राहा बरं, बघा बरं कोण मोठा.
उभा राहून काय करायचं?
हा
जावाय म्हणल्यावर सासऱ्यापेक्षा वर चढ राहणारच आहे.
जावाय वय, जावाय वर चढ असतोच घ्या, आम्ही कुठं म्हणलं नाही.
मग सासरा बारका झाला मोठा झाला.
सासरा बारकाच झाला, काय करायचं, लेकीसाठी बारकं व्हावं लागतंय.
हा होयच पाहिजे आणि होच लागतंय म्हणजे. तुम्ही बरं मला उपकार करताय.
जा कोण अपकार करतय, कोण आणतावा? जावा मोठं नाना, जावा
जाऊन घेऊन ये
जावा जावा.
जा, तुझी तू घेऊन ये जा. तुझा बाप आलाय ना, तुझी तू जाऊन मटण आण, अंडे आण, काय तुला करू वाटेल ते कर.
आपल्या दारात आलेला पाहुणा म्हणजे देव असतो, एवढं ध्यानात ठेवा.
ते मला माहित नाही.
नाही बोलायचंच नाही, संबंधच ठेवायचं नाही. असू दे, काय बोलायचं नाही म्हणलं ह्यांच्या पुढं काय टकूर पुढून घेऊ का आता? नाहीच बोलायचं म्हणल्यावर काय म्हणायचं आहे त्यांना? औ ए बोला घ्याव, बोला घ्याव.
ते असलं मस्त लावत जाऊ नको.
मस्का कोण लावत नाही ना आमच्यापाशी पण नाही.
श्रीखंड एकात आणायला बी पैसे नाहीत.
नाही पप्पा संग बोला. पप्पा तुम्ही तर बोला घेऊ.
का पप्पा संग तुझ्या बोलायची गरज आहे?
होय पप्पा
पप्पाला नेमकं भांडणं दिसली की येते ते.
काय सगळेजण बघितले तुमची भांडणं ऐकून ऐकून आलाय कटाळा.
तुम्हाला
त्यामुळं आता त्या भांडणापेक्षा नाही बोलल्याला बरं.
बर.
तुला बघितले बाद झाले, लेकरं बघितले, चला जातो. काही बी बिचारा बघितले, विषय संपला.
बघा माझ्या बापाचं मन किती मोठं आहे.
होय कसं एक तू म्हणत होत, कसं स्टेज देतो, काय काय करू हाय माहिती आहे ना.
आ?
तुझ्या बापाचं मन मोठं असलं तर माझं त्याच्यापेक्षा लय मोठं आहे.
कुणासाठी? तुमच्या चांगल्यासाठीच बोलत होतो ना.
काय नाही, तुम्ही चांगल्यासाठी माझ्या काय केलं नाही.
मित्रांनो, ह्यांना किती पण चांगलं समजून सांगा, ते कसं असतंय. आणि तुम्ही पण बाबा काय बोलू नका, राहून द्या. जेव्हा त्यांना बोलू वाटेल तेव्हा बोलत्याल. काय होऊन त्यांच्या मागं लागायची काय गरज नाही.
मी काय मागं लागा म्हणलं माझ्या या हा?
आता आपलं दार घाललं तसं असतं का बा?
अगं ती तसलं मला सांगू नको, तू आणि ती बघून घे, मला सांगायची गरज नाही.
जवळ बसला एकामेकापाशी असतं बघ.
कोण जवळ बसलंय?
जाय.
चाललो मी उठून, तुमचं तुम्ही बघा तुमचं, सांगायची काय गरज नाही.
हा. चाललं बा, गेलं उठून. जावा तुम्ही, नसता सुधरत.
ना ते करू तू तर तुला.
मग बाबा, पाऊस पीस झाला का नाही काय?
नंबर एकचा पाऊस झाला आमच्याकडे. तुमच्याकडे काय कमी आहे पाऊस?
आमच्याकडे काय रातचा तेवढा झाला नाही तर पाऊसच नाही आमच्याकडे.
रात्री मस्त पाऊस झाला आमच्याकडे.
झालाय. बरं, ते पत्र काय निघून गेलेलं काय त्याचं भेटलं का नाही?
दिले आता, कवा देईल देऊ तवा देते देऊ.
तर म्हणजे घरापुढचं पत्र होतं ते सगळं वाऱ्यानं पप्पाचं गेलं उडून शिना. की काय काय ते दिलं ना कागद काय काढून नेली ती फोटो ही काढून नेले तर या त्याचं काय तर भेटल म्हणते ती.
दिले दिले ते दिले.
मग नष्ट होता, कधी भेटतंय, भेटल तेव्हा भेटल. तर मित्रांनो, आलतं वडील माझं अचानक ध्यान झालं म्हणून शिना, बघू वाटलं म्हणून शिना, फोन नाही किंवा काय नाही, ध्यान झालं गाडीला की खांदली की निघून आले. तर मला पण बरं वाटलं आल्या आल्या. मी पण आज म्हणजे ही झालं ना एकदमच मी ही झाली, म्हणलं बाय फोन नाही का नाही, अचानक कसं काय आलं? मग त्यांना पण विचारणं चुकीचं आहे ना, का आला? त्यांना वाईट वाटणार का नाही आपण डायरेक्ट अशी म्हणल्यावर? लेख आहे म्हणल्यावर बाप येणारच आहे. आल्यावर मग चहा पाणी केलं, नाश्ता केला, बसलं जरा. आता घटीभर बसते ना अजून जात्याला. काय लय लांब नाही, मग इथल्या इथंच आहे, जवळच आहे. पण रोजच्या बघण्याला आणि असा महिन्या दोन महिन्यातनं बघण्याला बघायला फरकच असतो का नाही? जाऊ द्या, झालं गेलं. पप्पा गंगेला मिळलं, तुम्ही पण जावाय संग बोला. जावाय हाय तुमचा तापाड तुम्हाला माहित आहे, नका नादी लागू त्यांच्या हो.
जेव्हा ते डोक्यातनं जाईल तेव्हा कवा बोलतील तेव्हा बोलायला काय आता माझा काय ते दुश्मन आहे का?
हा
आता शेवटी तुला त्यांच्या हवाले केले मग त्यांच्या मला भांडून काय मिळणार आहे?
एवढं आहे, माझ्यासाठी भांडावंच लागणार आहे हो पप्पा वेळ आल्यावर.
काय भांडलोय, झालं गेलं, ती कवा राग जाईल तेव्हा येतेले बोलतेले, काय होईल ते होईल.
तर मित्रांनो, चला आता पप्पांना पण जायचं.